शेती ही आपल्या देशाचा पाठीराखा आहे, पण शेतकऱ्यांना सतत नवीन आव्हान भेडसावत असतं. हवामानात बदल, कीड, रोग आणि बाजारभावातील चढउतार. पण या सगळ्याला सामोरं जाण्यासाठी एक मोठा आधार म्हणजे काय, तर कृषी विद्यापीठ आणि त्यांची संशोधन केंद्र. आज आपण बघणार आहोत की ही विद्यापीठं आणि केंद्र सोयाबीन आणि कपाशी यांच्यासारख्या महत्त्वाच्या पिकांवर शेतकऱ्यांसाठी काय काय काम करतात. पहिल्यांदा आपण जाणून घेणार आहोत कृषी विद्यापीठांची भूमिका. महाराष्ट्रात 4 प्रमुख कृषी विद्यापीठ आहेत. राहुरीमधील महात्मा फुले कृषी विद्यापीठ, परभणीतील वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ, अकोल्यामधील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आणि दापोलीतील कोकण कृषी विद्यापीठ. ही विद्यापीठं शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेऊन त्यावर वैज्ञानिक उपाय शोधतात. त्यांच्या अंतर्गत अनेक संशोधन केंद्र, कृषी विज्ञान केंद्र अर्थातच KVK आणि डेमो फार्म्स कार्यरत असतात. ही संस्थानं नवे वाण तयार करतात, जमिनीची गुणवत्ता वाढवणं, कीड व्यवस्थापनाचं तंत्र देणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवणं हे त्यांचं मुख्य उद्दिष्ट आहे. सोयाबीन हे तेलबियांचं एक महत्त्वाचं पीक आहे. मात्र कीड, रोग आणि वेळेवर पाऊस न येणं ही मोठी आव्हानं आहेत. कृषी विद्यापीठांमधून खालील वाण विकसित करण्यात आलंय. JS 335 लवकर येणारा आणि जास्त उत्पादन देणारा. MAUS 71 अळ्या आणि रोगांपासून संरक्षण देणारा. फुले अग्रणी कोरडवाहू शेतीसाठी उपयुक्त आहे. तुमचं सोयाबीन पीक फुला-फुलांच्या टप्प्यात आहे का? मग कीड आणि रोग नियंत्रण यासाठी विद्यापीठांनी दिलेले उपाय जसं की फेरोमोन सापळा, जैविक कीटकनाशकं, ट्रिकेमेंद्रा वापर हे नक्की वापरून बघा. आपण पुढचा पार्ट बघणार आहोत तो म्हणजे कपाशींवर संबोधन आणि सुरक्षित तंत्रज्ञान. कपाशींचं उत्पादन गेल्या काही वर्षात गुलाबी बोंड अळीमुळे खालावलं होतं. यासाठी कृषी विद्यापीठांनी पुढील उपाय सुचवले आहेत. BT कापसांच्या सुधारित वाणी, IPM integrated pest management, अळी निरीक्षणासाठीच्या ट्रॅप्स, शिफारसींप्रमाणे रासायनिक आणि जैविक फवारणी, आंतरपीक घेणं जसं की मूग किंवा उडीद. आजकाल काही शेतकरी 20 क्विंटल प्रमाणे कापूस घेत आहेत. हे शक्य झालंय शास्त्रीय मार्गदर्शनांमुळे. तुम्हीही विद्यापीठांशी संपर्क ठेवा आणि तुमच्या भागासाठी कोणतं वाण जरुरी आहे हे जाणून घ्या. पुढचा आपला भाग आहे प्रत्येक जिल्ह्यातील KVK म्हणजेच शेतकऱ्यांचं मार्गदर्शन केंद्र. इथे तुम्हाला मिळतात शेतात डेमो तंत्रज्ञान, माती परीक्षण सुविधा, तण, कीड आणि रोग नियंत्रणाबाबत प्रशिक्षण, मोफत सल्ला आणि ऑन कॉल मार्गदर्शन. या सर्व गोष्टी यामध्ये समाविष्ट आहेत. तुमचं KVK शेतात थेट घेऊन मार्गदर्शन करतं.
शेतीतील अडचणींचं त्वरित उत्तर मिळवायचं असेल तर केव्हीकेशी नियमित संपर्कात राहा. पुढचा आपला भाग आहे अर्थातच डिजिटल शेती आणि मोबाईल सल्ला. शेती आता स्मार्ट होत चालली आहे. कृषी विद्यापीठांनी विकसित केलेले ॲप्स आणि वेब पोर्टल्स जसं की एम किसान, ॲग्री ॲप आणि महावेध हे तुमच्या हवामानाचा अंदाज, बाजारभाव आणि पीक सल्ला देतात. तुम्ही कृषी विद्यापीठाच्या वेबसाईटवर जाऊन नवं संशोधन वाचू शकता. मोबाईलवरील शेतीसाठी योग्य वेळ जाणून घेऊ शकता. डिजिटल शेती हे भविष्यातील प्रभावी शस्त्र आहे. मित्रांनो, शेतीत टिकायचं आणि यश मिळवायचं असेल तर विज्ञानाशी मैत्री करा. कृषी विद्यापीठ ही तुमच्यासाठी आहेत, ती प्रयोगशाळेपुरती मर्यादित नाही आहेत, तर शेतात तुमच्या सोबत आहेत. संशोधनाच्या मदतीनं शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढतंय. पाण्याचं योग्य व्यवस्थापन, किफायतशीर उत्पादन तंत्रज्ञान आणि बाजाराशी थेट संपर्क. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. शेती सुधारण्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोन अंगीकारा, कारण शेतकऱ्यांचं भविष्य विज्ञानावर अवलंबून असतं. पालवी ॲग्रिकोचा हा प्रयत्न तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अर्थातच आपल्या आवडत्या पालवी ॲग्रिकोला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.